नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खूप दिवसापासून अपडेट नव्हती ती धान बोनसची आणि अखेर त्या धान बोनसची अपडेट यायला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये निधी मंजूर झालेला होता व तो निधी अर्धवट वाटप केलेला होता अशा जिल्ह्यामध्ये धान बोनस वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. या वाटपाच्या प्रक्रियेला गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरुवात झाली. खूप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत त्या जिल्ह्यामध्ये गडचिरोली जिल्हा असो, चंद्रपूर जिल्हा असो, अशा जिल्ह्यामध्ये धानाच्या बोनसचं उर्वरित वाटप सुरू झाले. कारण ज्यावेळेस प्रत्येक जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आला होता तो निधी मार्केटिंग फेडरेशन असो, पणन महासंघ असो यांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी वर्ग करण्याची प्रक्रिया पहिल्या टप्प्यामध्ये झालेली होती. परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये जो निधी मंजूर झालेला होता तो निधी कमी होता आणि त्या कमी निधीमध्ये असे भरपूर शेतकरी राहिलेले होते की ज्या शेतकऱ्याने धान विकले आणि नोंदणी केली आहे. परत ज्या शेतकरी असे शेतकरी होते की धान फक्त न विकता नोंदणी केली आहे, अशा खूप शेतकऱ्यांचे पैसे राहिलेले होते. आणि राज्य शासनाकडून दोन हेक्टरपर्यंत वीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी वर्ग करण्यात आला होता. परंतु परंतु उर्वरित जे ज्या शेतकऱ्यांनी धान विकलेला आहे व नोंदणी केलेली आहे असे शेतकरी, काही शेतकरी असे होते की फक्त नोंदणी केलेले आणि वनपट्टाधारक आणि प्लस ब्लॅक लिस्टमध्ये नाव आलेले. कारण ज्यावेळेस धान बोनसचं वाटपाला सुरुवात झाली होती त्यावेळेस खूप शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर ई पीक पाणीची नोंद नसल्यामुळे, नावामध्ये मिसमॅच असल्यामुळं, फार्मर I डीचा प्रॉब्लेम असो, आधार कार्डामध्ये नावामध्ये प्रॉब्लेम असो, अशा भरपूर प्रॉब्लेममुळं त्यांची नावं ब्लॅकलिस्टमध्ये गेलेली होती. आणि त्या ब्लॅकलिस्टमध्ये गेलेल्या शेतकऱ्यांना धान बोनस मिळणार का नाही अशी सर्वांची अपेक्षा होती, प्रतीक्षा होती. आणि अशा शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांची नावं ब्लॅकलिस्टमध्ये गेली होती व ती नावं दुरुस्त करण्यात आली, असे जे शेतकरी वेटिंगवर होते अशा चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ब्लॅकलिस्टमध्ये नावं असताना सुद्धा आता त्यांच्या खात्यावर धानाचा बोनस पडायला सुरुवात झाली. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही धानाच्या बोनसचं वाटप सुरू आहे. त्यांच्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून बोनस जमा झालेला नसेल तर तोही या आठवड्यामध्ये इतरही शेतकऱ्यांच्या खात्यावर तो बोनस जमा होणार आहे.
आता विषय असा आहे, याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले, गडचिरोली जिल्ह्यामध्ये झाले, परत इतर गोंदिया असो, भंडारा असो, जे ज्या जिल्ह्यामध्ये अजून वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली नसेल, ज्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये धान बोनसचं वाटप झालेलं आहे परंतु अजून काही निधीच्या अभावी जे शेतकरी वंचित आहेत धान बोनसपासून, अशाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधीची पूर्तता जशी जशी होईल तसतशी उर्वरित सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात धान बोनसच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता सध्या गडचिरोली असो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की त्यांनी सांगितलं की धान बोनसच्या वाटपाची प्रक्रिया, आम्हाला धान बोनस पडला, त्यामुळं गडचिरोली जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस पडत आहे, चंद्रपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या खात्यावर हा धान बोनस पडत आहे. त्यामुळं उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांना अजूनही धानाचं बोनस आलेलं नसेल तर ते राज्य शासनाच्या निधीची पूर्तता होताच, कारण राज्य शासनानं उर्वरित जो निधीचा टप्पा होता तो वर्ग थोड्या थोड्याप्रमाणे व टप्प्याप्रमाणे करत असल्यामुळं तो निधी जसा येईल तसा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे पडून जाणार आहेत. अजूनही ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनस आलेला नसेल, सर्व ओके असताना त्याही शेतकऱ्यांना लवकरात लवकर या आठवड्यामध्ये त्यांचे पैसे पडून जातील. उर्वरित जिल्ह्याची अपडेट ही लवकरात लवकर येतात, चॅनलवर निश्चित व्हिडिओ बनवू. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये धान बोनसचं वाटप अर्धवट राहिलेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे टाकले जाणार आहेत. त्यामुळं अजूनही ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चंद्रपूर असो, गडचिरोली असो, नाशिक असो, <clears throat> Palghar असो, गोंदिया असो, भंडारा असो, अशा ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही बोनस मिळाला नसेल तर शेतकरी मित्रांनो आता त्याही शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. कारण सध्या उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांचं धान बोनस अडकलेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याच्या प्रक्रियेला गडचिरोली व चंद्रपूरपासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्याचे निधी वर्ग होताच त्याही शेतकऱ्यांना धान बोनसचं वाटप केलं जाणार आहे. खूप प्रतीक्षित होते ते ब्लॅकलिस्टमधील शेतकरी आणि त्या ब्लॅकलिस्टमधील शेतकऱ्यांचे जे नावामध्ये मिसमॅच झाले होते, नावामध्ये प्रॉब्लेम झाला होतं, आधार कार्ड असो, सातबाऱ्यावर नोंदी नसो, अशा प्रॉब्लेम ज्यांच्या होत्या त्या प्रॉब्लेम सॉल्व करून त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आणि सर्वात मोठा मुद्दा जर पाहायचा म्हटलं शेतकरी मित्रांनो, वनपट्टाधारक, कारण वनपट्टाधारकांना धान बोनस येईल की नाही अजूनही प्रतीक्षाच करावी लागत आहे. परंतु आपल्याला पाहणं गरजेचं आहे की ज्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली त्या शेतकऱ्यांना धान बोनस पडलेला आहे, अजून पडत आहे. ज्या शेतकऱ्यांनी धान विकला, नोंदणी केली, अशाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये धान बोनस पडलेला आहे, आता पडत आहे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने ब्लॅकलिस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं गेलेली आहेत त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर आता धान बोनस टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आता प्रतीक्षा आहे वनपट्टाधारक, कारण वनपट्टाधारक शेतकऱ्यांनाही शासनाकडून पैसे देण्याचं कबूल करण्यात आलेलं असलं तरीही काही शेतकऱ्यांना पडलेत की नाही, आणि या अपडेटमध्ये अजूनही जरी कोण्या शेतकऱ्याला वनपट्टाधारक जर पैसे पडलेले असतील तर त्यांनी जरूर कमेंट करून सांगावं, कारण वनपट्टाधारक शेतकऱ्यांची अजून प्रतीक्षा संपलेली नाही आहे. परंतु अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये धान बोनस पुढील आठवड्यापर्यंत वर्ग केला जाऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून धान बोनसचे अपडेट येतात चॅनलवर लागलीच व्हिडिओ बनवला जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.